Hello friends, how is the जोश? अभ्यास कसा चालू आहे? तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तर तो कोणत्याही परीक्षेचा अभ्यास कसा करावा, म्हणजे Upsc असेल, Mpsc combine किंवा अदर दुसऱ्या काही ज्या एक्झाम तुम्ही त्याची तयारी करत असता तर त्या परीक्षेचा अभ्यास नेमका कसा करावा. कारण माझं जे जनरल ऑब्झर्वेशन आहे की बरेचसे मुलं खूप प्रामाणिकपणे खूप चांगला अभ्यास करतात, तरी पण बऱ्याच वेळेला त्यांना सक्सेस मिळत नाही किंवा एवढा अभ्यास करूनही पाहिजे तो रिझल्ट आपला येत नाही. मग अशा वेळेस मला जे वाटतं की काहीतरी आपल्या अभ्यासामध्ये किंवा आपल्या तयारी करण्याच्या पद्धतीमध्ये काहीतरी एक बदल हवा असतो की जो बदल आपल्याकडून होत नाही, त्यामुळे आपल्याला सारखं सारखं फेल्युअर येत राहतं. किंवा बरेचसे लोक हे पण विचारतात, सर आता दोन तीन अटेम्प्ट झाले, माझी काही प्रिलिम्स क्लिअर होत नाही, आता मी अभ्यास बंद करू का किंवा काय करू? तर त्यांना माझं एक सजेशन असेल की एकदा मी जे काय सांगतो एकदा ट्राय करून बघा तुम्ही, आणि यातून जर तुम्हाला काही पॉझिटिव्ह होत असेल तर कंटिन्यू करा, अदरवाईज मग तुम्ही तुमचा सेल्फ निर्णय घेऊ शकता. मग त्यासाठी काय आवश्यक आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. सध्या पुरता आपला हा जो आहे कोणत्याही परीक्षेचा अभ्यास कसा करावा, त्यात जे टॉपिक आहेत तर आपण साधारण पहिला बघूया की सिलेबस कसा करायचा असतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं काय करायचं, सोर्सेस किंवा बुक लिस्ट कशी करायची, प्रॅक्टिस टेस्ट किंवा जे आपण टेस्ट सिरीज लावतो त्याच्याबद्दल, नंतर डेली टास्क म्हणजे टू do list, daily काय काय केलं पाहिजे, आणि टॉपिक वाईज अभ्यास कसा केला पाहिजे, की एक टॉपिक वाईज आपल्याला प्लॅनिंग कशी केली पाहिजे. एक साधारणतः एवढ्या पाच ते सहा विषयांवर आपण आज थोडी चर्चा करणार आहोत. तर त्यातला एक साधारणतः असं समजूया आपण की एक वर्षभराचा आपण प्लॅन करतोय, म्हणजे एक वर्ष पूर्ण, म्हणजे आता आपण बारा महिने पकडूया. तर या बारा महिन्यामध्ये आपण साधारणतः आता सरळ डिवाइड करू शकतो की सिक्स मंथ मेन्स आणि सिक्स मंथ प्रिलिम्स, राईट? किंवा काही लोक इथं एट मंथ करतील आणि इथं चार मंथ करतील, ते फ्लेक्सिबल आहे तुमच्या तुमच्या सोयीनं. हा, जे लोक जुने अभ्यास करतात ऑलरेडी दोन दोन तीन तीन वर्ष तयारी केली त्यांनी पण एक फ्लेक्सिबिलिटी ठेवू शकता, याच्यात वेगळं तुम्हाला चेंज करता येऊ शकतं. पहिली गोष्ट असते बघा सगळ्यात महत्वाची ती म्हणजे सिलेबस. कुठल्याही परीक्षेचा म्हणजे प्रिलिम्स असेल, मेन्स असेल, Upsc असेल, Mpsc combine किंवा कुठलीही परीक्षा, त्यात सर्वात पहिली गोष्ट असते ती म्हणजे सिलेबस. हा सिलेबस आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहीत असला पाहिजे, त्याचा आपण अनालिसिस केलेलं पाहिजे. काही लोक सांगतात त्याला पाठच केलं पाहिजे, काय हरकत नाही, पाठ केलं तरी चालतं. म्हणजे लक्षात खूप वेळा वाचून वाचून तर आपल्या लक्षात राहून जातो की कुठल्या टॉपिकमध्ये कुठला पॉईंट आहे. याचा फायदा कुठे होतो, जेव्हा आपण अभ्यास करत असतो, न्यूजपेपर वाचत असतो, तेव्हा पॉलिटिकल न्यूज वाचायचं नाही. कारण काय की पॉलिटिकल न्यूजवर आतापर्यंत प्रश्न विचारले नाहीत किंवा आपल्या सिलेबसमध्ये त्याच्याविषयी दिलेलंही नाही. पेपर वाचण्याचा जो वेळ आपल्याला कमी करायचा त्यासाठी सिलेबस फार महत्वाचा ठरतो. एक बेस्ट एक्झाम्पल सांगतो, Mpsc मेन्सचा जर सिलेबस बघितला तुम्ही, त्यातलं इकॉनॉमीचा जो पेपर आहे त्याच्याविषयी जर बघितलं तर इकॉनॉमीच्या पेपरमध्ये साधारण आठ ते दहा तुम्हाला थीम्स दिसतील किंवा आठ ते दहा असे टॉपिक दिसतील, त्याच्या अवतीभोवतीच सगळा सिलेबस फिरतो. किंवा पूर्ण मेन्सचा जर सिलेबस बघितला म्हणजे पॉवर्टी घ्या आपण, दारिद्र्य, तर हा तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी कॉमन दिसतो. असे बरेचसे टॉपिक आहेत जे नेहमी नेहमी कॉमन असतात, मग त्या विषयाला प्रत्येक वेळेला वेगळं वाचायची आवश्यकता आहे का? नाही. त्यामुळे सिलेबस आपल्याला चांगला माहीत पाहिजे, त्याचं अनालिसिस केलेलं पाहिजे, तो साधारणतः आपल्याला पाठ झालेला पाहिजे कुठल्याही परीक्षेचा, राईट. दुसरी गोष्ट आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स.
सगळ्यात महत्वाच्या या दोन गोष्टी आहेत, सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन. याच्याशिवाय तुम्ही जर तयारी करत असाल तर I think you are on the right wrong track, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं अभ्यास करताय. पहिली सिलेबस आणि दुसरी प्रिव्हियस इयर क्वेश्चन. जसं मी नेहमी सांगतो की it should be below the pillow, आपल्या जवळच पाहिजे कधी पण. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा फायदा हा असतो की आतापर्यंत दिलेल्या टॉपिकवर काय प्रश्न विचारलेत पहिली गोष्ट, आणि पुढे काय विचारले जाऊ शकतात याच्या अनुषंगानं आपल्याला अभ्यास करायचा असतो. मग तो अभ्यास करताना कुठल्या टॉपिकवर फोकस करायचा, कुठल्या टॉपिकला निग्लेक्ट करायचं किंवा कुठले टॉपिक <clears throat> महत्वाचे आहेत हे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन वरून कळतं. आता ते साधारणतः कधीपासूनचे करायचे, एक मागच्या दहा पंधरा वर्ष प्रत्येक परीक्षेनुसार ते व्हॅरी होत असतं की काही काही परीक्षांना आपण खूप जुने घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल UPSC Prelims जर बघत असाल तर हिस्ट्री सारखे जे क्वेश्चन आहेत आपण चांगले एटी फाईव्ह पासून करू शकतो. तसंच Mpscच्या बाबतीमध्ये जसा पॅटर्न चेंज झाला Mpsc Mains चा तर त्या दोन हजार तेरा पासून ते सगळे आपण पेपर चांगले प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालाइज करू शकतो, राईट. <clears throat> त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट असते की सोर्सेस किंवा आपण म्हणतो बुक लिस्ट. सगळ्यात मोठं जे काय घोळ चाललेला आहे मार्केटमध्ये तो इथे चाललेला आहे. यासाठी मी सांगतो, उघडा डोळे बघा नीट, कुठलं पुस्तक आहे, सिलेबस सिलेबसला कव्हर करतंय नाही करतंय, किंवा पुस्तक निवडताना पुस्तक चांगलं आहे का चांगलं नाही हे कसं ठरवायचं, आपला सिलेबस बघायचा, आतापर्यंत विचारलेले प्रश्न बघायचे आणि ते प्रश्न किती सॉल्व्ह होऊ शकतात आणि याच्या अनुषंगानं पुढच्या वर्षी येणारे एक्सपेक्टेड क्वेश्चन या माझ्या सोर्स मधून कव्हर होतात का, हा झाला एक पहिला क्रायटेरिया. जर होत असतील it's okay की तो सोर्स चांगला आहे. दुसरी गोष्ट असते, यामध्ये दिलेली माहिती ऑथेंटिक आहे का, की यांनी विकिपीडियावरूनच कट कॉपी पेस्ट केलंय. जर विकिपीडिया सोर्स असेल, Wikipedia is not authentic source. पुस्तकाचा सोर्स पण चेक केला पाहिजे की यात दिलेली माहिती खरंच आहे का, ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो का. अशी विश्वासार्ह जी माहिती असते त्या पुस्तकाला आपण एक चांगला सोर्स म्हणू शकतो, राईट. कारण काय होतं, एक सिंपल एक्झाम्पल सांगतो की मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी एक <clears throat> याच्यावर क्वेश्चन विचारला होता, एन्व्हायरमेंटचा एक प्रश्न होता, एक ऑर्गनायझेशन त्यांनी विचारलेलं होतं आणि त्या ऑर्गनायझेशनची इस्टॅब्लिशमेंट होती दोन हजार दहा दोन हजार दहा एका खूप प्रसिद्ध पुस्तकात त्याचं अकरा दिलेलं होतं आणि नेमका हाच प्रश्न Mpsc विचारला आणि ज्या मुलांनी परीक्षेमध्ये दोन हजार अकरा बघितलं त्यांनी पुस्तकात वाचलं होतं, येस माझं बरोबर अकरा सोडवलं, पण ऍक्च्युअल मध्ये दहा होतं, तो प्रश्न चुकला. आणि ज्या मुलांचं फक्त एका मार्काने मेरिट गेलं असेल किंवा एका मार्काने प्रिलिम्स फेल झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांचं सर्वस्वी जे काय आहे तर ते पुस्तकामध्ये दिलेली चुकीची माहिती ही जिम्मेदार आहे, राईट. त्यामुळे पुस्तक निवडताना ती काळजी घ्या. दुसरी गोष्ट, आपण कुठेही वाचतो, सोर्सेसमध्ये फक्त बुक लिस्टच नाही तर साधारणतः टेलिग्राम चॅनल असेल, युट्यूबचे व्हिडिओ असतील किंवा कोणी आपल्या सिनियर गायडन्स करत असतील किंवा मित्र चर्चा करत असतील, तर त्यावेळेस पण ही काळजी घेतली पाहिजे, कोणी सांगतंय ते खरं आहे का बरोबर आहे हे आपण पडताळून बघितलं पाहिजे. ब्लाइंडली कुणावर विश्वास ठेवला नाही पाहिजे, माझ्यावर पण नाही. तुम्ही आता ही गोष्ट पण चेक केली पाहिजे, मी सांगतोय ती खरी आहे का, कारण रॅशनॅलिटी should always prevail. म्हणजे आपण ज्याला रिझनिंग म्हणतो किंवा कुठल्याही गोष्टीला का हा जो प्रश्न विचारणं असतो, that is very important thing. कारण ते आपल्याला राजाराम मोहन रायपासून त्यांनी जे काही एवढ्या वर्ष सगळ्या गोष्टी केल्या त्याच्यासाठीच केल्या की आपण रॅशनॅलिटीला महत्व दिलं गेलं पाहिजे, राईट. त्यानंतर दुसरी गोष्ट असते की बघा की सिलेबसमध्ये जसं मी सांगितलं आधी की आपल्याला कॉस्ट बेनिफिट अनालिसिस पण बघितलं पाहिजे की एखादा सोर्स किंवा एखादा पुस्तक आहे, म्हणजे एक पाच मार्काचा टॉपिक आहे, फॉर एक्झाम्पल कंबाईनच्या मेन्समध्ये आरटीआय एक टॉपिक आहे, मग आरटीआय साठी तुम्ही एक हजार पानाचं पुस्तक वाचताय, मग त्याला काय अर्थ आहे का? अजिबात नाही. कारण ते जर तुम्हाला वीस दिवस पंचवीस दिवस लागणार असतील आणि फक्त पाच मार्काला विचारणार असतील तर त्यासाठी आपण किती एफर्ट टाकले पाहिजे. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही <clears throat> UPSC MPSC मेन्सचा अभ्यास करता तेव्हा इकॉनॉमीचे जे पुस्तकं तुम्ही वापरता त्यात तुम्ही हा विचार केलाय का की आपल्या सिलेबसमध्ये एवढे पॉईंट दिलेत पण या पुस्तकात जास्तीचे पॉईंट दिलेत तरी आपण हे पुस्तक first line to last line वाचतोय. जर असं करत असेल तर अननेसेसरी जो काय तुम्हाला वाचायला वेळ जातो आणि अननेसेसरी ज्या परीक्षेला महत्वाच्या नाहीत त्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. त्यांना काय होतं, एक सिंपल एक्झाम्पल सांगतो. समजा तुमचा मोबाईल आहे बत्तीस जीबी रॅमचा, सॉरी इंटरनल मेमरी बत्तीस जीबी आहे किंवा चार जीबी रॅम आहे, राईट. मग आता काय असतं, कुठल्याही फोनमध्ये बघा तुम्ही जर हे बत्तीस जीबी मेमरी आहे ही जर तुम्ही बत्तीसच्या बत्तीस फुल केली तर मोबाईल हँग होतो, चांगलं काम करत नाही. इथे काय असतं, कधी पण एक अठ्ठावीस पर्यंत किंवा एक तीस पर्यंत आपण उरलेली एक दोन किंवा चार जीबी रिकामी ठेवू शकतो. तशाच पद्धतीने त्यामुळे काय केलं पाहिजे, जे महत्वाचं आहे, जे परीक्षेला महत्वाचं आहे, ज्याच्यावर प्रश्न कायम विचारतो तेच आपल्या आपण डोक्यात ठेवलं पाहिजे. अननेसेसरी गोष्टी कमी केल्या पाहिजे, म्हणजे यात जे फंक्शनिंग आहे किंवा आपल्याला जे काही कन्फ्युजन होतं ते कमी होतं, राईट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की जर आपले मॅक्झिमम क्वेश्चन या पुस्तकातून सॉल्व्ह होत असेल that is good. दुसरी गोष्ट, असे प्रश्न जे खूप अवघड आहेत, आता दोन गोष्टी त्याच्यात, असे प्रश्न जे खूप अवघड आहेत आणि ते प्रश्न कधीतरी विचारतात, जर ते प्रश्न एखाद्या पुस्तकातून सॉल्व्ह होत नसतील तर काहीही प्रॉब्लेम नाही, तरी पण ते पुस्तक वापरा. याच्या उलट दुसरी गोष्ट, असे प्रश्न जे अवघड आहेत पण ते नेहमी विचारतात, कायम विचारतात आणि जास्त मार्कांसाठी आहेत, जर ते प्रश्न यातून सॉल्व्ह होत नसतील तर तो सोर्स बदला. कारण काय, ते जरी अवघड असतील कायम त्याच्यावर प्रश्न विचारतात आणि ते परीक्षेसाठी महत्वाचं आहे, त्यासाठी आपल्याला एफर्ट द्यावेच लागतील, त्यासाठी दुसरं पुस्तक वापरावं लागेल तरीही चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते की फिक्स क्वेश्चन जे काय टॉपिक असतात ज्याच्यावर विचारले जातात काय, ते जर त्या सोर्समध्ये नसतील तर तो सोर्स चांगला नाही, ठीक आहे. नंतर <clears throat> पुस्तक वाचताना किंवा सोर्स वाचताना काय केलं पाहिजे, प्रत्येक बरेचसे मुलं मी बघितलं माझ्या जनरल ऑब्झर्वेशन रिडिंग मध्ये, एकदा एक पुस्तक घेतलं की पहिलं लाईन टू शेवट लास्ट लाईन सगळं वाचून काढतात किंवा सगळं पाठ करायच्या मागे लागतात. असं करायची आवश्यकता नाही. सिंपल कारण काय आहे की समजा प्रत्येक वेळेला तुम्हाला एकदम पाहिजे तेवढ्याच गोष्टी पुस्तकात दिल्या जे काय मला सांगायचं तेवढ्या गोष्टी पुस्तकात दिल्या, तुम्ही काय म्हणता फारच काही माहिती दिली, हे पुस्तक काही चांगलं नाही. त्यामुळं नाविलाजानं बऱ्याच वेळेला ऑथरला काय करावं लागतं, थोडासा मसाला त्याच्यात टाकावा लागतो, दोन तीन गोष्टी ऍडिशनल टाकाव्या लागतात आणि पुस्तक माझं किती भारी हे सांगण्यासाठी काहीतरी एक्स्ट्राचं टाकावं लागतं. तर ते एक्स्ट्राचं आपल्याला बाजूला काढता आलं पाहिजे आणि जे परीक्षेसाठी महत्वाचं आहे, जेवढं आवश्यक आहे त्याच्यावरच आपण फोकस केला पाहिजे, राईट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की अभ्यास करताना कधी पण टॉपिक वाईज केला पाहिजे. ते सगळ्यात शेवटी मी सांगतो, व्हिडिओच्या शेवटी सांगतो की कसा अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपल्या पुस्तकातून ज्या काही सिलेबसला दिलेल्या कन्सेप्ट आहेत त्या आपल्या क्रिस्टल क्लिअर होतात का, म्हणजे आपल्याला अगदी बरोबर ती कन्सेप्ट समजते का, किंवा त्यात नेमकं काय म्हटलंय ते आपल्याला कळतं का. ते जर कळत असेल तर that is a very good source, right. त्याच्यानंतर <clears throat> दुसरी महत्वाची गोष्ट असते बघा, प्रॅक्टिस क्वेश्चन किंवा आपण त्याला टेस्ट सिरीज म्हणतो. यासाठी का लावावी हे माझे पर्सनल काही रिझन्स आहेत की मला असं वाटतं की या गोष्टींसाठी आपण टेस्ट सिरीज लावली पाहिजे. पहिली गोष्ट काय आहे की आपण जो अभ्यास करतोय तो योग्य करतोय का, म्हणजे आपण काहीतरी वेगळं वाचतोय आणि परीक्षेत काहीतरी वेगळं विचारतोय असं होता कामा नये. किंवा आपण ज्या पद्धतीनं अभ्यास करतोय त्या पद्धतीनं अभ्यास केल्यानंतर ते प्रश्न सॉल्व्ह होतात का, जर होत असतील तर that's good, आणि जर ते होत नसतील तर मग काय आपला अभ्यास चुकीचा आहे. जर आपण प्रॅक्टिसच केली नाही आणि आपण अभ्यास केला, डायरेक्ट परीक्षेत गेलो आणि परीक्षेत काहीतरी वेगळेच प्रश्न आले किंवा ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह झाले नाही तर मग काय परीक्षेत आपल्याला काही चान्स मिळत नाही, बरोबर आहे, <clears throat> चुकीला माफी नाही आहे तिथे. त्यासाठी आपण प्रॅक्टिस टेस्ट केली पाहिजे. दुसरी गोष्ट काय आहे की आपण अभ्यास करूनही आपले प्रश्न चुकतात का हे चेक करायला. जर चुकत असतील तर मग आपल्या अभ्यास करण्याची पद्धत आहे ती आपल्याला बदलावी लागेल. एक सिंपल एक कोट आहे बघा, if you don't like your result change your attitude. त्याच पद्धतीने कायम जर तुम्हाला फेल्युअर येत असेल तर तुमच्या त्या ॲटिट्यूडमध्ये किंवा अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये बदल हा करावा लागेल. दुसरी गोष्ट, सोर्सेस बरोबर आहेत का, मी जे पुस्तकं वाचतोय ते योग्य पुस्तकं आहेत का. कसं ठरतं, जर परीक्षेतले टेस्ट मधले जर क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करता येत असतील वेल अँड गुड, जर ते प्रश्न सॉल्व्ह होत नसतील तर मग ते पुस्तकाचा फायदा काय. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की ज्या काय आपल्या वारंवार चुका होत असतात तर त्या चुका आपल्या परीक्षेत न होता त्या प्रॅक्टिस टेस्टमध्ये व्हाव्यात आणि परत त्या चुका आपल्या परीक्षेत होऊ नये यासाठी एक टेस्टचा किंवा प्रॅक्टिसचा आपल्याला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय असते, एक सिंपल गोष्ट आहे बघा, बऱ्याच वेळा क्वेश्चन मध्ये इनकरेक्ट, राईट, वरीलपैकी कुठले अचूक आहे आणि खाली बघा कोणतेही एक नाही. अशा ठिकाणी ज्या काय आपल्या चुका होतात परीक्षेमध्ये त्या चुका अवॉइड करायच्या असतील तर आपण प्रॅक्टिस टेस्ट लावल्या पाहिजे किंवा टेस्ट सिरीज लावली पाहिजे आणि त्या चुका टेस्ट सिरीज मध्ये केल्या पाहिजे किंवा झाल्या तरी चालतात, ज्यामुळे आपल्या फायनल परीक्षेमध्ये होणार नाही. कारण मला दोन तीन लोक जे काही येऊन भेटले त्यांचं असं म्हणणं आहे की सर आमच्या अगदी दोन तीन प्रश्न जे होते फक्त वाचण्याच्या घाईमुळे चुकले, त्याला काहीही पर्याय नाही. हे गोष्टी तुमच्या झाल्यात नाही पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला येते, तुम्हाला माहिती होती, तरी पण तुमच्या फक्त सिली मिस्टेकमुळे चुकली तर तुम्ही पास होण्यापासून दूर दूर जात असतात, राईट. त्यामुळे या चुका अजिबात फायनल परीक्षेमध्ये झाल्या नाही पाहिजे.
राईट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, टेस्टमध्ये काय असतं की एखादी गोष्ट आपल्याला माहिती आहे, माहित असून चुकली तर याचा अर्थ काय होतो की आपल्या अभ्यासाची पद्धत आहे ती आपल्याला थोडीशी चेंज करावी लागेल. पण एखादी गोष्ट आपल्याला माहीतच नाहीये, आपण प्रॅक्टिस टेस्ट सोडवतोय, आपल्याला ती गोष्ट माहीतच नाही, आपण कधी वाचलीच नाहीये आणि मग आपली ती चुकली, it's well and good, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपण वाचच नव्हतं, आपल्याला माहित नव्हतं, काही प्रॉब्लेम नाही. सिम्पल रिझन, आपलं मेरिट शंभर पैकी शंभर मार्क लागतं का? अजिबात नाही. किती पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत लागतं. म्हणजे आपल्या शंभर पैकी किती नेट बरोबर आले पाहिजे? साठ बरोबर आले तरी आपण पास होतो. वरच्या चाळीस धडपड करायची आवश्यकता आहे का? नाही. त्यामुळं काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला येणार नाहीत परीक्षेत. प्रत्येक परीक्षेमध्ये असं होतं की बरेचसे प्रश्न असतात जे नवीन असतात, ते सोडून द्यायचे, त्याचा जास्त भाव करायचा नाही. त्या प्रश्नांच्या मागे लागून काहीतरी परत चार पाच पुस्तकं वाचतोय आणि ते पुस्तक वाचून काय होतं की अवघड एकदम बरोबर आले पण सोपे जे पाच सहा होते ते चुकून गेले, मग त्याला काही अर्थ नाही, राईट. तर हे या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर जे आपला सिलेबस झाला, प्रिव्हियस क्वेश्चन झाला, सोर्सेस झाले, प्रॅक्टिस टेस्ट झाली. त्याच्यानंतर आता डेली, आपण याला म्हणतो की डेली टास्क किंवा टू do list. आता या टू do लिस्टची काय आवश्यकता आहे? बऱ्याच वेळेला असं होतं की आपण रिडिंग मध्ये बॅग घेऊन जातो आणि पहिला अर्धा तास हेच बघत बसतो की आज काय वाचायचं, आज काय वाचू, काल हे झालं. त्यामुळं आपली जी टू do list आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं ते प्लॅनिंग बद्दल आपले जे आधीचे व्हिडिओ दिले त्यामध्ये मी मायक्रो टू मॅक्रो प्लॅन दिलेला आहे, कसा करायचा तो व्हिडिओ बघा, त्यातून तुम्हाला अंदाज येईल की डेली अभ्यास कसा, म्हणजे शेड्यूल कसा बनवायचा, टाइम टेबल कसा बनवायचा, त्यानुसार आपल्याला डेलीची टू do list. त्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत की ज्याचा मला खूप फायदा झाला आणि ज्याला बऱ्यापैकी होऊ शकतो, ज्यांना फायदा होईल त्यांनी ते कंटिन्यू करा. त्यातली पहिली गोष्ट आहे की डेलीच्या डेली न्यूजपेपर वाचणे. कुठलाही जो काय पेपर असतो, तुम्ही लोकसत्ता घ्या, मटा घ्या, इंडियन एक्सप्रेस घ्या किंवा द हिंदू घ्या, जे काही डेली पेपर वाचतो तो पेपर वाचून आपल्याला त्याच्या नोट्स काढता आल्या पाहिजे त्या परीक्षेच्या अनुषंगाने. म्हणजे प्रिलिम्स असेल तर प्रिलिम्स, मेन्स असेल तर मेन्स. त्या नोट्स डेली काढल्या पाहिजे काय गरजेचं नाही. आठ दिवस तुम्ही पेपर अंडरलाईन करून ठेवला आणि आठ दिवस एकदाच बसले एक दोन तास आणि सगळ्याच्या नोट्स एकदाच काढल्या तरी चालतात, डेलीच्या डेली जर कंटाळवाणा होत असेल तर. पण आठ दिवसाच्या वर नववा दिवस जाऊ देऊ नका. एकदा जर गठ्ठा मोठा झाला की तो परत कधीच लिहून काढणं होत नाही, राईट. न्यूजपेपरचा दुसरी गोष्ट काय आहे की न्यूजपेपरचा फायदा काय आहे, आपण टेलिग्राम चॅनल जे आहे आपले Mpsc Made Simple, त्याच्यावर दोन प्रश्न टाकले तुम्ही, एक कंबाईनला विचारलेला प्रश्न आहे आणि एक राज्यसेवेला विचारलेला प्रश्न आहे. पहिला प्रश्न होता कंबाईनचा की new energy nutrient dense foods, हा जो प्रश्न विचारला होता तो करंट मॅगझिन, जे काही मंथली मॅगझिन असतात, महिन्याचे जे मासिक असतात चालू घडामोडीचे, त्यात अजिबात कव्हर झालेला नव्हता. दुसरी गोष्ट काय होती की तो प्रश्न बेसिक मध्ये पण दिलेला नव्हता, म्हणजे जे काय आपण सायन्सचे बेसिक पुस्तक वाचतो त्यात पण दिलेला नव्हता. तो प्रश्न कुठून आला होता तर इंडियन एक्सप्रेसची एक न्यूज आहे, मी त्यात फोटो टाकलेला आहे त्याचा, तर ती न्यूज लोकसत्तालाही आली असेल असं मला तरी वाटतं. एक्सप्रेस आणि लोकसत्ता एकाच ग्रुपचे पेपर आहेत, तर ती महाराष्ट्र रिलेटेड न्यूज होती, त्यावरून तो प्रश्न विचारला होता. म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी विचार करा की कंबाईन सारख्या परीक्षेला Mpsc तुमच्याकडून हे एक्सपेक्ट करते की चालू घडामोडी किंवा करंटमध्ये डेलीमध्ये काय चाललंय किंवा काय चाललंय त्याच्या आधारित एखादा प्रश्न ते विचारू शकतात, राईट.
दुसरा होता राज्यसेवेचा प्रश्न, तो होता bonnet head shark, bonnet head shark बद्दलचा. The हिंदूचं मी तुम्हाला एक आर्टिकल त्या आपल्या ग्रुपवर शेअर केलेलं आहे. तो पण तुमचे जे काय मंथली मॅगझिन आहेत किंवा तुमचे इयरली मॅगझिन आहेत, म्हणजे सहामाही असेल किंवा त्याला आपण काय म्हणतो वर्षभराची चालू घडामोडींचं पुस्तक असेल किंवा मंथली पुस्तक असेल, त्यात कुठेही कव्हर केलेला नव्हता. तर त्यासाठी काय की पेपरचा रोल हा फार महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट काय की बऱ्याचशा मुलांची डिपेंडन्सी झाली आहे की रेडीमेड मटेरियल. रेडीमेड मटेरियलला बघा की काही ना काहीतरी तुम्हाला कष्ट घ्यावे लागणार आहेत, तुम्ही कष्टाला पर्याय नाही. तुम्हाला पेपर वाचावा लागेल, पेपर वाचला तर फायदा होईल. काही काही लोक आहेत ज्यांनी पेपर कधी वाचला नाही तरी पण डेप्युटी कलेक्टर झाले, I S झाले. ज्याचा त्याचा पर्सनल व्ह्यू आहे, म्हणजे तुमचा होत असेल, मार्क येत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, नका करू. ज्यांना मार्क येत नाही, ज्यांचे करंटचे प्रश्न चुकतायत त्यांनी हे केलं पाहिजे. ते मंथली मॅगझिन असतील किंवा वार्षिक मॅगझिन असतील त्याच्यातून साधारणतः तुमचे मॅक्झिमम क्वेश्चन बरोबर सुटत असतील कदाचित, पण त्यामुळे पेपर जो आहे तो आपण वाचलेला आपल्याला कधीही फायदा होईल, बरोबर. त्यानंतर दुसरी गोष्ट, पेपरमध्ये आणखी काय वाचलं पाहिजे, तर आपण कुठलाही पेपर जो मटा वाचतो, लोकसत्ता वाचतो, कुठला असतो, त्याच्यामध्ये छोटे छोटे आर्टिकल येत असतात. तर <clears throat> आपण काय करायचं, एक कुठलंही आर्टिकल निवडायचं, म्हणजे एक्सप्रेस असेल, द हिंदू असेल, तुमचा मटा असेल, लोकसत्ता असेल, जो कोणता सकाळ असेल, लोकमत असेल, जो पेपर असेल, एक फक्त आर्टिकल निवडताना असं आर्टिकल निवडायचं जे आपल्या जीएस साठी फायद्याचं असणार आहे. म्हणजे जीएस मधला एखादा टॉपिक आहे त्याच्यावर नवीन काहीतरी, समजा बीटी कॉटन विषयी काहीतरी चालू आहे आणि बीटी कॉटन आपल्याला बायोटेक्नॉलॉजीमध्ये उपयोगात येणार आहे, त्याच्याविषयी एखादा आर्टिकल असेल तर काय करायचं, ते आर्टिकल आपण जस्ट वाचून घ्यायचं. वाचून घेतल्यानंतर एक दोन तीन मिनिटाचा पॉज घ्यायचा, एक्सेल थोडंसं आपण चिंतन मनन श्रवण म्हणतो ना, त्या पद्धतीने डोळे बंद करून थोडा विचार करायचा याच्यामध्ये काय काय दिलंय आर्टिकलमध्ये, आणि मग ते झाल्यानंतर ते आर्टिकल आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये आपण लिहून काढायचं. त्याचा पहिला फायदा हा असतो की एक तर आपल्या जीएसचा कुठला टॉपिक आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आपल्याला माहिती होते. दुसरी गोष्ट काय होते की आपल्याला वाचल्यानंतर याच्यावर लिहायचं म्हणल्यानंतर आपण त्याला काळजीपूर्वक वाचतो, बरोबर आहे. त्यामुळे तो एक सबकॉन्शियस माइंडला ट्रिगर जातो की आपण जे वाचतो ते आपल्याला लक्षात ठेवायचं. आणखी एक महत्वाची गोष्ट की आपण राज्यसेवा मेन्सला असेल किंवा मेन्सला असेल, दोन प्रकार असतात रिटर्नमध्ये. एक असतो समरी रायटिंग किंवा त्याला आपण प्रिसे रायटिंग म्हणतो, वन थर्ड. दुसरा असतो एसे. एसेला याचा फायदा नक्कीच होतो म्हणजे होतोच. जेव्हा एसे अवघड येतो तेव्हा आपला पेन अजिबात थांबत नाही, आपल्याला जी लिहायची सवय लागलेली असते विचार करून, ती आपल्याला खूप फायद्याची होते. दुसरी गोष्ट, वन थर्ड मध्ये जो काय आपण आर्टिकल वाचतो त्याचा आपण साधारणतः वन थर्डच आपल्या भाषेमध्ये लिहून काढत असतो, त्यामुळे परत समरी रायटिंगची पण प्रॅक्टिस होते. याच्या उलट आणखी काय, युपीएससीची जे लोक तयारी करतात त्यांना मेन्सला रायटिंगला प्रचंड फायदा होतो आणि आपली एक विचार करण्याची पद्धत आणि विचारसरणी आपली एक तयार होते की दिलेल्या गोष्टीबद्दल कसं कसं लिहिलं पाहिजे, कसं मुद्देसूद एक विषय जो असतो तो कमी शब्दामध्ये कसा परिपूर्णपणे मांडला पाहिजे याची एक आपल्याला सेंट्रल आयडिया असते, त्यामुळं याचा आपल्याला खूप फायदा होतो. दुसरी गोष्ट आणखी एक असते, की आपल्याला परत ट्रान्सलेशनचा एक विषय आहे, ट्रान्सलेशन आहे रिटर्नमध्ये इंग्लिश आणि मराठीमध्ये. या ट्रान्सलेशनला आपण काय करू शकतो की जर इंडियन एक्सप्रेस आपण जर बघितलं तर पी चिदंबरम आर्टिकल लिहित असतात आणि सेम आर्टिकल दुसऱ्या दिवशी लोकसत्ताला लिहून येतं. मग आपण काय करू शकतो, एका दिवशी इंग्लिश मधलं आपण स्वतः लिहून काढायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याला ट्रान्सलेट करायचं मराठीमध्ये आणि लगेच चेक करून बघायचं. याला रिव्हर्स पण करू शकतो की लोकसत्तामध्ये आलेलं मराठीतलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून बघायचं आणि ते चेक करायचं इंडियन एक्सप्रेसमध्ये, म्हणजे ट्रान्सलेशनची फायदा होतो. यात फक्त काय करायचे, पॉलिटिकलचे काय आर्टिकल आहेत पी चिदंबरम ते लिहायचे नाही. आठ दिवसातून दोन आर्टिकलची जरी प्रॅक्टिस केली तुम्ही तर खूप सारे फायदे आपल्याला होऊ शकतो. त्याच्यानंतर आणखी एक मला जी गोष्ट असते डायरी रायटिंग, आपण ज्याला रोजनिशी लिहिणे म्हणतो, तर हे मी टॉपिक आधी कव्हर केलेला आहे की अभ्यास कसा करावा किंवा बाकीच्या गोष्टी काय आहेत. आधीचे जे आपले तीन व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये ते कव्हर केले, त्यामुळे त्याच्याविषयी मी इथे जास्त बोलत नाही. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की डेली रिव्हिजन केली पाहिजे आपण, जे काय आपण वाचतो याच्याविषयी मी त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. ज्या लोकांनी व्हिडिओ बघितले नाहीत त्यांनी बघा, कारण हे जे आधीचे व्हिडिओ आहेत ते सर्वात जास्त महत्वाचे आहेत. काय, कारण त्याच्यामध्ये एक्झॅक्टली अभ्यास कसा करावा त्याच्याविषयी मी बरंचसं काही बोललेलं आहे, राईट. त्याच्यानंतर आणखी डेलीमध्ये काय करू शकतो आपण, प्रिलिमचा अभ्यास करत असतो तो फॅक्च्युअल गोष्टी ज्या असतात म्हणजे पॉलिटीचे आर्टिकल आहेत तर ते आपल्याला लवकर पाठवत नाही. मग आपण डेली किंवा अल्टरनेट डे, डेली करण्यापेक्षा अल्टरनेट डे सारखे सारखे आपण वाचत राहिले पाहिजे. भूकंपट्टी करू नका, रट्टा मारायच्या मागे लागू नका, जास्तीत जास्त वेळा वाचा, ते आपोआप लक्षात राहतं. मला सांगा तुम्ही एखादा तुमच्या क्लासला जाण्याचा रस्ता आहे तर तुम्ही पाठ करता का? अजिबात नाही. काय होतं, आपण नेहमी नेहमी त्या रस्त्यावर जाऊन जाऊन काय होतं की आपल्याला तो रस्ता आयुष्यभर स्मरणात राहतो. तसं असतं, पाठ करू नका, जास्तीत जास्त रिव्हिजन द्या. रिव्हिजन दिल्यानंतर ते पास राहतं. रिव्हिजन कशा द्यायचं ते आपण व्हिडिओमध्ये आधी बोललेलो आहे. त्याच्यानंतर परत काय सध्या ग्रामर, मराठी असेल किंवा इंग्लिश असेल, कंबाईनला पण आणि राज्यसेवेला पण, की ग्रामर जे आहे ते डेली करा किंवा अल्टरनेट डे करा, की ते पण आपण सारखं वाचून वाचून त्याला रिव्हिजन एवढ्या टाकल्या पाहिजे की ते आपल्याला पाठ झालं पाहिजे, पाठ झालं पाहिजे, पाठ केलं नाही पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ऍक्ट वगैरे, पॉलिटीमधला सेकंड पार्ट आहे, पीएसआय ला मेन्सला कायदे आहेत ते पण आपण डेली किंवा अल्टरनेट डे करू शकतो. त्याच्यानंतर बाकी डाटा आहे, रिपोर्ट आहे, त्यातल्या इकॉनॉमीचा पेपर आहे, त्यातले बरेचसे पॉवर्टीचा डाटा कोणी काय दिला, कोणी काय म्हटलं, अशा ज्या गोष्टी असतात त्या अल्टरनेट डे किंवा विकली आपण त्याला वारंवार वाचू शकतो, त्यामुळे आपल्याला तो फायदा होऊ शकतो. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठलाही एखादा टॉपिक अभ्यास कसा करावा त्याच्याविषयी बोलूया. आता फॉर एक्झाम्पल आपण एक विषय घेतला ना, बायोटेक्नॉलॉजी एक चॅप्टर आहे, युपीएससी ला आहे, Mpsc Mains पण आहे, बरोबर आहे, आणि कंबाईनच्या प्रिलिम्सला पण विज्ञानमध्ये कुठेतरी विचारतात. समजा बायोटेक्नॉलॉजी आहे, तर बायोटेक्नॉलॉजीमध्ये पहिले काय बघितलं पाहिजे, सिलेबसमध्ये टॉपिक्स काय काय दिले, सब टॉपिक्स दिले असतात त्याच्यामध्ये की त्याचा अर्थ काय आहे, त्याचे अप्लिकेशन म्हणजे मिनिंग काय आहे, अप्लिकेशन काय आहे, त्यामधले वेगळे D N A technology, recombinant D N A technology आहे, बीटी कॉटन आहे, असे जे काही टॉपिक दिले असतील सब टॉपिक बघितले. एक टॉपिक आपण बघितलं, फॉर एक्झाम्पल आज काय बघितलं की एक टॉपिक रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी, बरोबर आहे. मग आता काय करायचं की हा टॉपिक जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा, हा सिलेबस मधला एक टॉपिक आपण घेतला, आता हे बघायचं की याच्यावर आतापर्यंत विचारलेले प्रश्न कोणकोणते आहेत, रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीवर काही प्रश्न विचारलेत का, तर ते कुठले कुठले प्रश्न विचारले, बरोबर आहे, ते आपण पहिले बघून घ्यायचे. त्याच्यानंतरची जी तिसरी स्टेप आहे त्याच्यामध्ये एक्सपेक्टेड प्रश्न. चला बाबा, आतापर्यंत तर ह्या सिलेबस मधल्या टॉपिकवर एवढे एवढे प्रश्न विचारले, पण याच्या पुढे काय प्रश्न विचारला जाऊ शकतो, मग तो प्रश्न आपल्या डोक्यात आला पाहिजे की याच्यावर आणखी काय प्रश्न दिलेला आहे, तो आपल्या सोर्समध्ये किंवा आपल्या पुस्तकामध्ये आपण तो वाचून काढायचा. जर तो नसेल तर तो आपल्याला सर्च करावा लागतो, बरोबर आहे. आपल्या सिलेबसमध्ये तो कव्हर होत नाही, पण आपल्याला वाटतंय की अरे हे दोन प्रश्न याच्यावर असे विचारले, आता पुढचा प्रश्न नक्कीच असाच विचारणार आहे, मग तो आपण काय करू शकतो, वाचू शकतो, किंवा मग या टॉपिकसाठी हा सोर्स वाचू शकतो, राईट. त्याच्यानंतर चौथी स्टेप येते ती म्हणजे रिव्हिजन, राईट. त्याच्यानंतर येते आपली रिव्हिजन. मग रिव्हिजन नंतर काय करायचं की परत परत ते रिव्हिजन कशा करायचं ते आपण त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. याच्यानंतर परत दुसरी गोष्ट काय करायची, असे सिलेबसमध्ये प्रत्येक टॉपिक आहे, म्हणजे for example recombinant D N A technology आहे, मग एकदा सुरुवातीला आपण वाचलं, आपल्याला असं कळलं की याला मला बऱ्यापैकी झालंय, मग त्याला एक्स प्लस साईन दिलं म्हणजे माझा बऱ्यापैकी आहे. असं करत करत पहिल्या रिव्हिजनला, दुसऱ्या रिव्हिजनला आपल्याला झालं की दोन प्लस आले, तिसऱ्या रिव्हिजनला तीन प्लस आले, चौथ्या रिव्हिजनला चार, पाचव्याला पाच. मग असे हे जे फाईव्ह स्टार किंवा आपण ज्याला काय म्हणतो फाईव्ह प्लस साईन आले, म्हणजे काय की हा टॉपिक माझा प्रचंड चांगला झालेला आहे, आता याच्यावर कसाही घुमून फिरून कसाही जरी प्रश्न आला तरी हा माझा कधीही चुकणार नाही. मग असं काय करायचं आपण बेसिक मिनिमम की मॅक्झिमम जो सिलेबस आहे तो आपला कमीत कमी तीन स्टार, तीन प्लस ते पाच प्लस पर्यंत आला पाहिजे. उरलेले टॉपिक आपण वन प्लस मध्ये किंवा काही जे टॉपिक आहेत ते झिरोवर ठेवले तरी काही फरक पडत नाही. फॉर एक्झाम्पल एखादा खूपच किचकट टॉपिक आहे, जर कधीतरी प्रश्न विचारतात आणि जरी विचारला तरी आपल्याला येईल का नाही याची शाश्वतीच नाहीये, असं आपण सरळ सोडून देऊ शकतो, right. For example English grammar आहे, काही काही मुलं असं म्हणतात सर मला इंग्लिशचं काहीच येत नाही, काही काही माझ्या निगेटिव्ह मध्ये मार्क जातात. अशा वेळेस काय आपण ऍटलिस्ट निगेटिव्ह मध्ये जायचं नाही, तो सेफर खेळायचा, एक पाच मार्क, दहा मार्क, पन्नास पैकी वीस मार्क तिथपर्यंत थांबायचं, त्याला आपण दोन स्टार तीन स्टार पर्यंत आणायचं. प्रत्येक टॉपिकला आपण हे असं प्लसचे साईन की हा टॉपिक माझा किती झाला, हा किती झाला, हा किती झाला, हा किती झाला, असं आपण बघितलं पाहिजे. जुन्या लोकांनी पण काय होतं की ठराविक टॉपिक आहे तेच तेच वारंवार वाचतो, तेच चांगले राहतात. काही काही महत्वाचे टॉपिक असतात ते आपण अगदी निग्लेक्टच करून टाकतो आणि आपण हा अप्रोच कधी ठेवत नाही. म्हणून ज्या लोकांना दोन दोन तीन तीन वर्ष फेल्युअर येतं त्या लोकांनी ही गोष्ट करून बघा, ही गोष्ट तुम्ही नक्कीच केलेली नसणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ही गोष्ट करणार, तुमचा सिलेबस शंभर टक्के या पद्धतीने तुम्ही केलेला असणार, तर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये शंभर टक्के चांगलेच मार्क पडणार, याची मी गॅरंटी देतो, राईट. जर तुम्हाला लागू होत नसेल तर करू नका, पण ज्या लोकांना फायदा झाला त्यांनी ही गोष्ट नक्कीच कंटिन्यू करा, राईट. एक फक्त एक्झाम्पल घेतो की काय असतं की पूर्वी म्हणजे पास्ट इयर क्वेश्चनचा फायदा काय असतो. UPSC Prelims ला विचारलेले प्रश्न बघूया आपण. एक प्रश्न होता दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला विचारलेला युपीएससी ना, तर म्हटलं होतं, दोन स्टेटमेंट दिले होते. पहिलं होतं insect resistant transgenic cotton has been produced by inserting B T gene. त्यांनी काय म्हणले, एक कॉटनचा असं क्रॉप तयार केलंय ज्याच्यामध्ये बीटी जीन ऍड केलाय. दुसरं स्टेटमेंट होतं the B T gene is derived from a bacterium. तो जो काय बीटी जीन घेतलाय तो बॅक्टेरियममुळे घेतलेला आहे. आता बघा, नव्याण्णवला हा प्रश्न विचारलाय आणि एक सत्याऐंशीला त्यांनी विचारलेला प्रश्न बघा, सॉरी, त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे दोन हजार अकराला, दोन हजार अकराला दोन हजार एकला त्याच्यावर प्रश्न विचारला. त्याच्यामध्ये त्यांनी सरळ विचारलं होतं की हा जो बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया कशाचा आहे. उदाहरण Bacillus subtilis, Bacillus thuringiensis, Bacillus amyloliquefaciens, Bacillus globulus. आता आपल्या इथं लक्षात येतं की जेव्हा आपला नव्याण्णवला हा प्रश्न विचारला की ते बीटी म्हणले, आपलं काम आहे की आपण सर्च केलं पाहिजे बीटी म्हणजे काय, आपल्या लक्षात येतं बॅसिलस थुरिंजेनेसिस, आणि पुढच्या वर्षी त्याच्यावर प्रश्न विचारला असतो. असे भरपूर सारे एक्झाम्पल आपल्याला देता येतील. फॉर एक्झाम्पल काय की Dolly was the first cloned mammal, एकोणीसशे नव्याण्णवला दिलेला प्रश्न आहे आणि त्याच्यावर परत त्यांनी दोन हजार दहाला प्रश्न विचारला होता की फर्स्ट जो मॅमल आहे तो कुठला आहे. म्हणजे डायरेक्टली कधी कधी प्रश्न विचारतात किंवा कधी कधी काय असतं की दिलेल्या प्रश्नानुसार त्याच्या ऑप्शनमध्ये दिलेल्या गोष्टींनुसार आपल्याला बरीचशी माहिती कळते आणि त्या माहितीवर पुढच्या वर्षी प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे हे सगळ्यात महत्वाचं जे आहे तर हा टॉपिक आहे जो शेवटी मी सांगतोय, that is very very important, right. याच्या व्यतिरिक्त जे काय मला आज बोलायचं होतं, बऱ्याच लोकांनी काय केलंय, ज्यांनी आणखी सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी सबस्क्राईब करा. बेसिक रिझन काय की प्रत्येक वेळेला मी काही व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मला जे काही गोष्टी सांगायच्या, जो काय मेसेज द्यायचा आहे तो मी तुम्हाला युट्यूबच्या कम्युनिटी पोस्टच्या द्वारे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे Mpsc Made Simple या टेलिग्रामच्या चॅनलवर अपलोड करत असतो आणि तुमच्या संपर्कात राहत असतो. किंवा तुम्हालाही गोष्टी काही ज्या वाटतात ते तुम्ही टेलिग्रामवर मेसेज करू शकता किंवा युट्यूबला तुम्ही खाली कमेंट करून पण सांगू शकता, राईट. तर मला वाटतं आज आपण इथेच थांबूया. Thank you very much. फक्त एक जो आपला फॉरेस्टचा व्हिडिओ आहे तो लवकरच आपण अपलोड करतोय, ते सरांना आपण सांगितलेलं आहे आणि तो लवकरच अपलोड होईल, राईट. याच्या व्यतिरिक्त काही जर वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. Thank you very much.